मसलगा पाटीवर ट्रकचा भीषण अपघात, दोघांचा जागेवर मृत्यू, एक जण गंभीर जखमी. निलंगा तालुक्यातील मसलगा पाटीवर दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साडेपाच वाजता कर्नाटक पासिंगची के ए पस्तीस सी अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस या ट्रकचा भीषण अपघातात दोघांचा जागेवर मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. लातूर जहिराबाद हायवेवर निलंगा तालुक्यातील मसलगा पाटीवर बसव कल्याणवरून लातूरच्या दिशेने सौर ऊर्जेचे लोखंडी अँगल घेऊन जाणाऱ्या ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रोडवरून खाली गेल्यामुळे ट्रकमधील लोखंडी अँगल कॅबिनवर आल्याने केबिनचा चुराडा झालाय. केबिनमधील दोघांचा मृत्यू यामुळे झालाय, तर एक ग एक जण गंभीर जखमी झालाय. घटना घडताच मसलगा येथील ग्रामस्थांनी जेसीबीच्या सहाय्याने अँगल बाजूला करून तिघांना बाहेर काढून रुग्णवाहिकेतून रुग्णालयात पाठवले. यावेळी नागरिकांची बघण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. निलंगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी, पोलीस जमादार सुनील पाटील आदीसह घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि घटनेची नागरिकांकडून माहिती घेतली. तसेच रोडवरील वाहतूक सुरळीत केली.